यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतोय श्री अरुण परचुरे.
आजचा दिवस एक विशेष म्हणून आपण सगळ्यांनीच नोंदवला पाहिजे, कारण एखाद्या नाट्यसंस्थेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याचा सोहळा याची देही याची डोळा आपण पाहत आहोत, आपण किती भाग्यवान आहोत. मित्रांनो, एकोणीसशे बावीस साली बाबुराव गजरे, पांडुराजा परचुरे, अप्पा वझे, शेटजी परचुरे, भुजंगराव परचुरे, नाना भावे, पातकर, आठवले या सर्वांनी एकोणीसशे बावीस साली गजानन नाट्य समाजाची स्थापना केली आणि बघता बघता शंभर वर्ष पूर्ण झाली. जेव्हा ज्या लोकांनी ती स्थापना केली त्यांच्या आत्म्याला आता किती आनंद होत असेल नाही की आज आपण स्थापन केलेल्या नाट्यसंस्थेला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. एक विशेष आनंदाची गोष्ट सांगतो की या संस्थेला पन्नास वर्ष पूर्ण झाली, तो सोहळाही मला पाहायला मिळाला. इतकंच काय, त्यातले पातकर हे आमचे भाडेकरू होते आणि ज्यावेळी पातकरांची सून शारदेचे काम करत होती, बाळंतीण होती, त्यामुळे ती त्या तालमा सगळ्या आमच्या घरी होत होत्या. त्या आगाशे तेव्हा तुझा तुझं आम्ही गाणं ऐकलं होतं आणि तालमाही ऐकलेल्या होत्या, सगळे पाहिलेल्या होत्या. पन्नासाव्या वर्षाचा सोहळा आम्ही पाहिला, नशिबाने शंभरावाही पाहतोय. ओ डॉक्टर बोलले की पुढचेही सोहळे आम्ही पाहू, एवढी मी गॅरंटी काही देत नाहीये. शंभर शंभरावा उत्सव आम्हाला पाहायला मिळाला, आम्ही नशिबान होतो. या शंभर वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी रंगभूमीवर काम केलेलं आहे आणि नाटक करायचं म्हणजे फक्त स्टेजवर काम करायचं असं नव्हे, इतकं ते सोपं नाहीये. ते नाटक उभे करणारे नाटकापेक्षा दुप्पट तिप्पट लोक लागतात, पडद्यामागचे कलाकार ज्यांनी ही सेवा बजावलेली आहे, रंगभूमीवर काम केलेलं आहे, त्या सर्वांचं मी आपणा सर्वांच्या वतीने मी विशेष कौतुक करतो. कुठलाही उत्सव असला की त्या उत्सवाचे दोन भाग असतात, एक धार्मिक आणि एक सांस्कृतिक. प्रत्येक उत्सवामध्ये धार्मिक भाग हा असलाच पाहिजे, कारण आपण सगळे हिंदू धर्माचे सगळे पाईक आहोत. धार्मिकता धार्मिकता ही आलीच पाहिजे, पण त्याबरोबर आपल्या सुप्त गुणांना वाव मिळावा, कलागुणांना वाव मिळावा, यासाठी सांस्कृतिक भागही आहे. या गणपती देवस्थानच्या उत्सवानिमित्त सादर होणारे धार्मिक कार्यक्रम आणि गणासमायाच्या माध्यमातून होणारे दिलीप खरे या बसा नाही
आहे आहे.
सांस्कृतिक कार्यक्रम हे दोन्ही कार्यक्रम या गणपती देवस्थान फंड आणि गणा समाजाने उत्तमोत्तम दरवर्षी सादर केलेले आहेत. या उत्सवातूनच महान कलाकार निर्माण होतात, याची दोन तीन उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. उत्सवामध्ये नाटकातून काम करणारा एक नाट्य संमेलनाचा अध्यक्ष होतो जयंत सावरकर. घरी बसून गमतीने पेटी वाजवणारा, उत्सवात नाटकाची साथ करणारा एक उत्तम जागतिक लेवलचा ऑर्गन वादक गोविंदराव पटवर्धन निर्माण होतो. आणि नाटककार वासुदेव शास्त्री खरे हे तर गुहागरचेच आहेत. मित्रांनो, या उत्सवाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी आपल्या कलेला वाव दिलेला आहे आणि त्यामध्ये ते त्यांनी आपली प्रसिद्धी यश मिळवलेलं आहे, असेही या गजानन नाट्य समाजाचे अनेक कलाकार आहेत. त्यातला एक कलाकार अविनाश आगाशे इथे उपस्थित आहे, त्याचं गाणं आपण नंतर ऐकणार आहोत. आता मगाशी ओक डॉक्टर बोलले, मी या गजानन समाजामध्ये अनेक नाटकातलं काम केले, त्याबद्दल मी काहीच बोलणार नाही, फक्त गणा गणा समाजाबद्दलच बोलतो की गणा समाजाने फक्त नाटकच का केली, फक्त नाटकं केली नाही, सामाजिक बांधिलकी जपण्याचं मोठं काम या गजानन नाट्य समाज या संस्थेने केलेलं आहे. गजानन नाट्य समाज, गणपती देवस्थान देवपाट आणि Guhagar एज्युकेशन, मी फार जबाबदारीने बोलतोय लक्षात घ्या, आणि Guhagar एज्युकेशन सोसायटी यांचं अत्यंत जवळचं नातं. ज्यावेळी पश्चिमेकडली इमारत आपल्या बांधायचा संकल्प तेव्हाच्या पदाधिकाऱ्यांनी केला, सगळे गणा समाजाचेच लोक होते, सर्व गणा समाजाचे लोक होते. आणि मग हा निधी कसा गोळा करायचा यासाठी विविध नाटकं इथे सादर झाली. Guhagar तालुक्याने बालगंधर्व पाहिला, Guhagar तालुक्याने नानासाहेब फाटक पाहिले, गणपतराव जोशी पाहिले, मनोहर सप्रे पाहिले, मोठे मोठे दिग्गज कलाकार या गणा समाजाच्या माध्यमातूनच या आपल्या हायस्कूलच्या मदतीकरता अनेक नाटकं झाली आणि त्यातूनच पश्चिमेची अधिक देणगीदार होतेच त्याशिवाय, आणि यातूनच पश्चिमेकडली इमारत उभी राहिली. आणि नुसत्या नव्हे, त्या पश्चिमेच्या इमारतीची सुरुवात एक शानदार रंगमंदिरने केलेली आहे. मित्रांनो, गणा समाजाचं बरंचसं बाळकडू जे आहे की परळला दामोदर हॉल जे आहे त्या दामोदर नाट्यगृह थोडक्यात म्हणूया, त्याच्यासमोर नाना पटवर्धनांचं हॉटेल, जोगळेकर हॉटेल. हे सगळे कलाकार तेव्हाचे सगळे कलाकार या जोगळेकर हॉटेलमध्ये चहा प्यायला येत. साहजिकच आपल्या देवपाटकरांची म्हणूया, नानासाहेब आपला नाना पटवर्धन, गपाम परचुरे, हे सगळे आठवले, गजरे यांचा परिचय त्यांच्याशी होत गेला आणि मग चांगले चांगले मोठे कलाकार आपल्या गुहागरच्या भूमीमध्ये त्यांना आणण्यात यश आलं. त्यातून हे रंगमंदिर उभं राहिलं. हे गुहागरचं रंगमंदिर म्हणजे आपल्या जिल्ह्याचं लक्षात घ्या भूषण आहे. अनेक ठिकाणी नाट्यप्रयोग होतात, पण गुहागरला जो नाट्यप्रयोग रंगतो असा कुठेच रंगत नाही असे जाणकार नाटककार सगळे सांगतात. मी यासाठी आपल्या गणा समाजाचा कुठलाही कार्यक्रम असला आणि शंभर वर्ष होत आहेत म्हणजे एक विशेष मला नोंद करायची वाटते ती म्हणजे वामनराव पटवर्धन. या व्यक्तीबद्दल मी माझ्या त्या स्मरणिकेमध्ये लिहिलेलं आहे ते पहा. वामनराव पटवर्धन आणि हरिबाबा खरे. त्यानंतर नटश्रेष्ठ अतिशय देखणे व्यक्तिमत्व म्हणजे वासुदेवराव जोशी. या तिघांच्या स्मरण केल्याशिवाय गणा समाजाचा कुठलाही कार्यक्रम हा पूर्णत्वास जाणार नाही, की त्यांच्याही स्मृतींना वंदन करतो. मगाशी म्हटलं की गणा समाजाचं योगदान म्हणजे हे रंगमंदिर आहे, पश्चिमेकडली इमारत आहे. तसंच मगाशी आठवले सरांनी सांगितले की दुष्काळग्रस्तांनाही मदत केली गणा समाजाने. आणखीन सर विसरले सांगायला, व्याळेश्वर देवस्थानचा जेव्हा जीर्णोद्धार झाला त्यालाही गणा समाजानेच आर्थिक सहकार्य केलं, हे विशेष कौतुकाची गोष्ट आहे. मित्रांनो, या गणा समाजाला शंभर वर्ष पूर्ण झाली. अशाच प्रकारचे विविध नाट्यप्रयोग सादर करून पुढील पिढी अतिशय उत्साहाने आणि दिमाखाने भाग घेत आहे याचं मला कौतुक वाटतंय. त्यामध्ये सविता सावरकर आणि विलास पटवर्धन यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. मी अधिक बोलणार नाहीये, तेव्हा गणपतीचरणी प्रार्थना करतो की गणा समाजाचं असं वैभव वृद्धिंगत होवो आणि एकापेक्षा एक सरस दर्जेदार प्रोज आणि संगीत नाटक नाटकं निश्चितपणे ही मुलं सादर करतील अशी मला खात्री आहे. थांबतो. जय हिंद.